शिवराय
जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या
छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोंगरदऱ्यांना गड किल्ल्यांना सह्याद्रीला माझा नमस्कार व मुजरा.
डोंगर दऱ्यांना गड किल्ल्यांना सह्याद्रीला माझा नमस्कार व मुजरा मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा शिवरायांचा मावळा या नात्याने मी सह्याद्रीच्या कुशीत असलेल्या
मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा शिवरायांचा मावळा या नात्याने मी सह्याद्रीच्या कुशीत असलेल्या
सर्व गडकिल्ल्यांचे
सर्व गडकिल्ल्यांचे शान राखीन, आब राखीन,
शान राखील आब राखील अ, सर्व गडकिल्ल्यांची
सर्व गडकिल्ल्यांची शान
शान रक्षण करीन.
रक्षण करीन.
मला अभिमान आहे
मला अभिमान आहे की मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे आणि मी
की मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे आणि मी छत्रपती शिवाजी महाराज
छत्रपती शिवाजी महाराज यांची शिकवण कधीही विसरणार नाही.
यांची शिकवण कधीही विसरणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
जय! महादेव!
हर हर!
धर्मवीर संभाजी महाराज की।
महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा. किती आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो सिंह गरजतो सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गरजा. छातीवरी कोरली अभिमानाची लेणी कोणाती मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला विगळ्याच्या घामाने भिजला देश गौरवासाठी झिजला साठी झिजला साठी झिजला. देश.
गौरवासाठी झिजला.
दिल्लीचे ही तख्त राखित महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा.
घोषणा.
भारत माता की
छत्रपती शिवाजी महाराज की दे नाही घोषणा.
जय भवानी.
जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. जय.